फताटेवाडी तांडा हे माझ्यासाठी नेहमी एक आकर्षण राहिलेलं आहे, कारण फक्त बंजारा समाजाचं तांडा आहे म्हणून नाही, इथं आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं मला एक एनर्जी मिळते. कारण बंजारा समाजामध्ये बंजारा समाज तसा एक दोन पिढ्यापासूनच हा स्थायिक झालेला आहे, पण एक दोन पिढ्यानंतरनं स्वातंत्र्य काळाच्या नंतरनं जर महाराष्ट्रामध्ये प्रगतशील तांडा म्हणून जर मी आजपर्यंत महाराष्ट्रावर फिरत असताना बघत असताना फताटेवाडी तांडा हे एक वेगळ्या प्रकारचं डेव्हलपमेंट, वेगळ्या प्रकारचं इथे संस्कृती जपली जाते. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन इथं प्रत्येक कार्यक्रम केले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक अधिकाऱ्यांचा तांडा आणि एक पोलिसांचा तांडा म्हणून ह्या तांड्याला बघितलं जातं. बऱ्याच वेळा ह्या तांड्याला मी येत असतो. तसं आजच्या कार्यक्रमाचे आपण ऑलमोस्ट 5 कोटीपेक्षा जास्त जे योजना प्रेम राबवत आहे. प्रेम हे खरा योजना तर सेंट्रल गव्हर्नमेंटने किंवा स्टेट गव्हर्नमेंटने राबवायला पाहिजे, पण तुझं कौतुक आहे की एवढ्या साऱ्या योजना तू राबवतोयस आणि एक कमी वयाचा पोरगा की एवढ्या चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतचं मॅनेजमेंट. आता आमचे मित्र भनपुरे साहेबांशी मी खाली चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं, साहेब म्हणे जिल्ह्यामध्ये अकलूज नंतरनं पहिला अकलूजचं नाव घेतलं जायचं म्हणे ग्रामपंचायतीच्यामध्ये, अकलूजच्या आधी सुद्धा आता फताटेवाडीचं नाव घेतलं जातं. एवढं चांगल्या पद्धतीने प्रेम तू काम केलेस. तुझं काम फक्त फताटेवाडीपुरती मर्यादित न राहता मी सगळ्या पक्षांना सांगू इच्छितो की यश करता हूं. राहिला शिंदे साहेबांचा विषय, मला असं वाटतं साहेब अख्ख्या जिल्ह्यामध्ये जर तुमचं सगळ्यात जास्त प्रेम असेल, मला चुकत नसेल तर बंजारा समाजावर आहे. याचं कारण म्हणजे स्वर्गीय तानाजी राठोड साहेब असतील, स्वर्गीय उमाकांतजी राठोड साहेब असतील, स्वर्गीय आमचे चंद्रकांत गुरुजी असतील, मोतीराम मामा राठोड असतील रोडा तांड्याचे, ह्यांना नेहमी साहेबांनी एक वेगळ्या पद्धतीचा आदर, एक वेगळ्या पद्धतीचा सन्मान दिला. आणि बंजारा समाजाला एवढी कमी व्याप्ती असून सुद्धा माझ्या ताई अलकाताईंना महापौर केलं. बरेच भागामध्ये जिथं कमी क्षमता असताना सुद्धा नगरसेवक केलं. म्हणजे आमचं चुकत नसेल तर बंजारा समाज हा नेहमी साहेब तुमच्या पाठीशी राहिले. तुम्ही नेहमी एक परवा दिवशी सकाळ पेपरला मी एक छोटेसं हे वाचलं होतं, आप साहब हमारे लिए खड़े थे, खड़े हो, खड़े रहोगे, हम भी आपके लिए लाखों के लिए लढेंगे. म्हणजे साहेब आपल्यासाठी नेहमी उभा राहत, आपणही त्यांच्यासाठी नेहमी त्यांच्यासोबत राहूया. बंजारा समाजाला खूप कमी प्रमाणामध्ये आता काय होतं, सेंट्रल गव्हर्नमेंटला बऱ्याचशा तुम्ही बघत असाल, कर्नाटकमध्ये मध्ये एक कार्यक्रम झाला, तिथं फोकस कुठल्या समाजावर केलं जात नाही, फक्त बंजारा समाजावर केलं जातं. आत्ता महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही स्पेसिफिक ठिकाणी फक्त फोकस काही राजकीय संघटना ही फक्त बंजारा समाजावर केलं जातं, पण आपण कुठल्या गोष्टीला भुलायचं नाहीये, कुठल्या गोष्टीला हे करायचं नाही. आपण जबानाचे पक्के असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांनी आपल्यासाठी केलंय, जे बी आपण वास किदेच नाही, वर नेहमी वर सोबत आपण उभे राहायचं. आपण नायक कारभारी ही आपण एक यंत्रणा, आपण एक स्वतंत्र हीच तो आपणे वास जे कर्मलेच वनवास आपण नेहमी उभरेलच आहे, म्हणून सोबतेन रेलच आहे. कोई आपणे काही लालच दिने, कोई आता नाही कोई गाजर दिने म्हणजे आपण केरी गरज छी. आज तमार तांडे खरो विकास जे येरोज ही एक स्पेसिफिक माणसेमुळे येरोज, तो वर सोबत आपण रेंच आहे, आपण प्रामाणिक रेंच आहे. अत्रीच मार अपेक्षा तर मला मान भलाय, मन मान सन्मान दिने, मग तुम्हाला सिर आभारी छू.